राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. प्रशासनामध्ये अनेक उच्चपदस्थ अधिकारी काम करत असतात. ते त्यांच्या ज्ञानाचा उपयोग प्रशासकीय क्षेत्रात सर्वांगीण विकास करण्यासाठी करून घेतात. मात्र फारच कमी अधिकारी हे आपल्या मातीशी नाळ जोडून ठेवतात. आपण समाजाचे देणे लागतो या उदात्त हेतूनं ते अधिकारी प्रशासकीय सेवेबरोबरच आपल्या जन्मभूमीत शैक्षणिक, सामाजिक चळवळीबरोबरच पाणी चळवळ निर्माण करण्यासाठी कार्य करत आहेत. त्यातीलच एक उच्च पदस्थ अधिकारी व्यक्तिमत्व म्हणजे कपिल पवार. ते नुकतेच नाशिक येथे आदिवासी विकास विभागात सहाय्यक आयुक्त म्हणून पदोन्नतीनं रुजू झालेत. याच पार्श्वभूमीवर कपिल पवार यांचा विविध शैक्षणिक संस्थांमार्फत अमळनेर येथील विजयनाना पाटील आर्मी स्कूल येथे सन्मान सोहळा करण्यात आला. माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील आणि संस्थेचे कार्याध्यक्ष अनिकेत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नवलभाऊ प्रतिष्ठान, रुक्मिणीताई प्रतिष्ठान, संजय एज्युकेशन सोसायटी आणि ग्रामविकास मंडळाकडून हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. संस्थेचे मानद शिक्षण संचालक प्राध्यापक सुनील गरुड अध्यक्षस्थानी होते. संस्थेचे प्रशासकीय अधिकारी डी बी पाटील, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक श्याम पवार, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक के वाय देवरे, प्राध्यापक doctor S J Shaikh, S U Patil, Subedar major Nagraj Patil, Gayatri Bhadane, Kiran Baviskar, doctor P P Chaudhari, P M Koli, doctor Shubhangi Chavan आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कपिल पवार यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून कसे यश संपादन केले याचा लेखाजोखा सर्वांसमोर मांडला. ते म्हणाले की आयुष्यात शिस्त आणि सुसूत्रता राहिली तर आपण प्रगतीपथावर जाऊ शकतो, याचा प्रत्यक्ष अनुभव मला माझ्या जीवनात आला असल्याचं सांगितलं. पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत यू पी एस सी आणि एम पी एस सीची बाराखडी ही मला माहिती नव्हती. मात्र त्यानंतर त्याची माहिती घेऊन या क्षेत्रात काम करायला सुरुवात केली आणि आज U P S C, M P S C सारख्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भगीरथ भारताचा भूगोल या पुस्तकाचं लेखन करून मार्गदर्शन करत असल्याचं समाधान मिळत असल्याचं सांगितलं. आर्मी स्कूलचे प्राचार्य एस यू पाटील यांचाही यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. उमेश काटे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
चांगला लागतो. आदरणीय आणि सहाय्यक हे कायम राहणार नाही. त्यामुळे जो कपिल पवार निर्मितीसाठी ज्यांनी काम मला कायमस्वरूपी मदत केली, याच्यातले बऱ्यापैकी गुरुजन वर्ग माझ्यासोबत कायम इथं तालुक्यात काम करतायत. मिलिटरी स्कूलच्या माध्यमातून झाडांचं लागवड असू द्या किंवा शिक्षण क्षेत्रातलंही कायम काम असू द्या, त्यांच्या माध्यमातून मला आज ह्या कपिल पवार ह्या नावाला ओळख निर्माण करता.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.